नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. शिपाई, लिपिक, त्याचबरोबर टंकलेखक, कनिष्ठ अभियंता इत्यादी पदांसाठीची नवीन भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आलेली आहे. पाहू शकता, बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ लोणेरे यांच्या अंतर्गत ही भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आलेली आहे. सरळ मुलाखतीद्वारे ही भरती परीक्षा म्हणजे जी भरतीची प्रोसेस आहे ती पूर्ण केली जाणार आहे. भरतीची पद्धत आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तर्कशास्त्र विद्यापीठ लोणेरे हे ज्या विद्यापीठ आहे या विद्यापीठाअंतर्गत थेट मुलाखत भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आलेली आहे. उपकेंद्र पाहू शकता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठाचे उपकेंद्र कोल्हापूर येथे शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस करता खालील पदांवर करार पद्धतीने अत्यंत तात्पुरत्या स्वरूपात म्हणजेच अकरा महिन्याच्या कालावधीकरता पदांची नियुक्ती करायची आहे. इच्छुक उमेदवारांनी खालील तक्त्यात दर्शवल्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तर्कशास्त्र तंत्रशास्त्र विद्यापीठ उपकेंद्र कोल्हापूर येथील कार्यालयात सर्व कागदपत्रांसह मुलाखतीस उपस्थित राहायचे आहे. पद पाहू शकता, कनिष्ठ अभियंता कार्यालय सहाय्यक. शैक्षणिक अर्हता आहे बी ई बी टेक स्थापत्य अभियांत्रिकी तसेच पाच वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. दरमहा एकत्रित वेतन अठ्ठावीस हजार प्रतिमाह आहे. यानंतर पाहू शकता एकूण पदसंख्या एक यासाठीची जागा आहे. दुसरं पद आहे लिपिक तथा टंकलेखक. या पदासाठी पाहू शकता कोणत्याही विद्याशाखेचा पदवी परीक्षा तसेच इंग्रजी टायपिंग चाळीस शब्द प्रति मिनिट, मराठी टायपिंग तीस शब्द प्रति मिनिट तसेच संगणकाचे ज्ञान आवश्यक. M S C I T वाणिज्य शाखेचा यश पदवीधारकास प्राधान्य तसेच टॅली कोर्स असणे आवश्यक आहे. पेमेंट आहे प्रतिमहा दरमहा एकत्रित मानधन पंधरा हजार आहे. पदसंख्या एकूण तीन जागा यासाठीच्या आहेत लिपिक टंकलेखकसाठी. शिपाई पदासाठी पाहू शकता इयत्ता दहावी पास आणि कामाचा अनुभव असणे आवश्यक आहे. प्रतिदिन साडेचारशे इतकं मानधन आहे. एक जागा यासाठी आहे. पाहू शकता उपकेंद्र कोल्हापूर येथे सकाळी अकरा वाजता एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सरळ मुलाखत घेतली जाणार आहे. मुलाखतीचं ठिकाण शिवाजी विद्यापीठ मुलींचे वसतिगृह शेजारी कर्मचारी निवासस्थान ए नाईन कोल्हापूर या ठिकाणी सरळ मुलाखत एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी या तिन्ही पदांसाठी असणार आहे. उमेदवार निवडीसाठी सुयोग्य निश निकष थेट मुलाखत ठरवण्याचे अधिकार विद्यापीठाने राखून ठेवले आहेत. तसेच कुठलेही कारण न देता एक किंवा अनेक पदांची जाहिरात रद्द करण्याबाबतचा अधिकारसुद्धा विद्यापीठाकडे आहे. मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. मुलाखत नोंदणीसाठी जो रोख शुल्क आहे पाहू शकता, मुलाखत प्रक्रिया शुल्क आहे पदांसाठी पाचशे रुपये आणि खुल्या प्रवर्गासाठी अडीचशे रुपये. खुल्या प्रवर्गासाठी पाहू शकता पाचशे रुपये जो शुल्क आहे. मुलाखत प्रक्रिया शुल्क पदांसाठी पाचशे आहे. खुला प्रवर्ग व रुपये दोनशे साडे अडीचशे रुपये जे आहे, दोनशे पन्नास रुपये हे राखीव प्रवर्गासाठी आहे. ओपनसाठी पाचशे आणि बाकीच्या कॅटेगरीसाठी अडीचशे रुपये इतकी फी आहे मुलाखतीसाठीची. तर अशा पद्धतीने जी भरती प्रक्रिया आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ लोणारे यांच्या अंतर्गत या भरती प्रक्रियेसाठी सरळ मुलाखतीसाठी हजर राहू शकता. जी जाहिरातीची लिंक आहे, P D F link description बॉक्समध्ये आहे, चेक केली जाऊ शकते. त्याचबरोबर अशाच महत्त्वाच्या भरती अपडेट तसेच भरती परीक्षेची तयारी करण्यासाठी आमच्या नोकर भरतीचं मोबाईल ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवरून डाउनलोड करा.